राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या लातूर दौऱ्यादरम्यान राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. सुनील तटकरे यांची लातूरमध्ये पत्रकार परिषद सुरू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात निवेदन द्यायला आलेल्या काही कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्या समोर पत्ते फेकले. त्यानंतर राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणसह इतर पदाधिकाऱ्यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. आता राज्यभरात ही संघटना पुन्हा एकदा चर्चेत आली. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यातून उदयास आलेल्या अनेक मराठा संघटनांपैकी छावा ही एक महत्त्वाची आणि कायमच चर्चेत राहिलेली संघटना आहे. एकोणीसशे नव्वद मध्ये स्थापन झालेली ही संघटना मराठा तरुणांना संघटित करून त्यांच्या हक्कांसाठी, विशेषतः आरक्षणासाठी सुरू करण्यात आली होती. छावाची कार्यशैली आतापर्यंत कायम आक्रमक राहिली आहे. ज्या लातूरमध्ये ही संघटना जन्माला आली त्याच लातूरमध्ये छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण करण्यात आल्यानं लातूर बंदची हाक देण्यात आली आहे. याशिवाय अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांविरोधात ही संघटना जास्तच आक्रमक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संघटनेचा इतिहास काय आहे पाहूयात सविस्तर. अण्णासाहेब जावळे हे या संघटनेचे संस्थापक. विलासराव देशमुख हे मुख्यमंत्री असताना लातूरमध्येच एका जिल्हाधिकाऱ्याच्या जावळे यांनी कानाखाली मारली होती. या घटनेमुळे छावा संघटनेचं नाव संपूर्ण महाराष्ट्राला कळालं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सूरज चव्हाण यांनी लातूरमध्ये छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे यांना मारहाण केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे हे लातूरमध्ये आले असताना विजयकुमार घाडगे यांनी निषेध आंदोलन केलं होतं. संदर्भ होता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळात रमी खेळत असल्याचा. विजयकुमार घाडगे यांनी तटकरेंच्या अंगावर पत्ते फेकून निषेध केला. त्यानंतर सूरज चव्हाण आणि त्यांच्या समर्थकांनी घाडगे यांना बेदम मारहाण केली. मराठा आरक्षण हा छावा संघटनेचा प्रमुख मुद्दा राहिला आहे. या प्रश्नांवर होणाऱ्या आंदोलनात छावा संघटनेनं सातत्यानं भाग घेतलाय. मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण मिळावं ही या संघटनेची प्रमुख मागणी राहिली. दोन हजार सालापासून आरक्षणाच्या मागणीसाठी छावा आणि इतर मराठा संघटना एकत्र येऊन सातत्यानं आंदोलन करताना दिसत आहे. दोन हजार तेवीस मध्ये आंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर त्या आंदोलनालाही छावा संघटनेनं पाठिंबा दिला होता. छावा संघटना ही आक्रमक दबावगट म्हणून काम करण्याचा प्रयत्न करत आली आहे. प्रशासन आणि शासनावर दबाव आणण्यासाठी रस्त्यावर उतरणं, मोर्चे काढणं आणि प्रसंगी कायदा हातात घेण्याचाही या संघटनेचे कार्यकर्ते प्रयत्न करतात. दोन हजार तेवीस मध्ये धाराशिव येथे एका कर्नाटकच्या बसला आग लावली होती असं सांगितलं जातं. याशिवाय बीड येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या घरावर हल्ला करण्यातही याच संघटनेचा हात असल्याचा आरोप केला जातो. छावा संघटनेनं मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेकदा आंदोलनं केली आहेत. लातूर, धाराशिव परिसरात या संघटनेचा आजही बऱ्यापैकी प्रभाव आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या असून या निवडणुकांमध्ये जातीची समीकरणं ही खूप महत्वाची ठरतात. त्यामुळं घाडगे यांना झालेली मारहाण आणि त्यामुळं पुन्हा आक्रमक झालेली छावा संघटना यामुळं अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस समोर नवी डोकेदुखी निर्माण झाली आहे. या मारहाणीमुळं अजित पवारांच्या पक्षाची प्रतिमा मराठा समाजामध्ये खालावण्याची भीती व्यक्त केली जाते. तर मंडळी, छावा संघटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
की आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.